रिसोड कृषी उत्पन्न बाजार समितीत हळदीची ऐतिहासिक आवक, 14,000 रुपये प्रति क्विंटलला विक्रमी दर. मार्च महिना हा आर्थिक वर्षाच्या अंतिम टप्प्याचा काळ म्हणून ओळखला जातो. त्यामुळे या काळात अनेक बाजार समित्यांमध्ये व्यापार बंद असतो. मात्र रिसोड कृषी उत्पन्न बाजार समितीचे अध्यक्ष विष्णुपंत भुतेकर, सर्व संचालक मंडळ व प्रशासन यांच्या प्रयत्नांमुळे इथं सर्व व्यवहार सुरळीतपणे सुरू आहेत. 27 मार्च रोजी रिसोड कृषी उत्पन्न बाजार समितीत हळद तसेच चिया खरेदी विक्री झाली. आजच्या बाजारात एकूण 3000 क्विंटल नवीन हळदीची आवक झाली, ज्याला विक्रमी 14,000 रुपये प्रति क्विंटल दर मिळाला. या ऐतिहासिक दरामुळे हळद उत्पादक शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर समाधान झळकले. त्याचप्रमाणे रिसोड तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांनी पर्यायी पीक म्हणून चिया शेती स्वीकारली आहे. आज चियाला 12,000 रुपये प्रति क्विंटल असा उत्तम दर मिळाल्यामुळं चिया उत्पादक शेतकरीही आनंदित दिसले. रिसोड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सकारात्मक निर्णयांमुळे शेतकऱ्यांना मोठा फायदा होत आहे. बाजार समितीचे अध्यक्ष विष्णुपंत भुतेकर व सर्व संचालक मंडळ हे सातत्यानं शेतकऱ्यांना जास्तीत जास्त सुविधा मिळाव्यात यासाठी प्रयत्नशील आहे. शेतकऱ्यांचं हित सर्वांचे असून जर बाजार समिती बंद राहिली असती तर शेतकऱ्यांना आपला शेतमाल खाजगी व्यापाऱ्यांना कमी दरानं विकण्याची वेळ आली असती आणि त्यांचं मोठं आर्थिक नुकसान झालं असतं. शेतकरी आर्थिक संकटातून सावरावेत आणि त्यांना योग्य दर मिळावा यासाठी बाजार समिती भक्कम पावलं उचलत आहे. शेतकरी संपन्न झाला तर देशही आर्थिकदृष्ट्या सक्षम होईल. या ध्येयानं प्रेरित होऊन रिसोड कृषी उत्पन्न बाजार समिती शेतकऱ्यांना त्यांच्या उत्पादनाचा योग्य मोबदला मिळावा यासाठी सातत्यानं प्रयत्नशील आहे, असे गौरवोद्गार रिसोड कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती विष्णुपंत भुतेकर यांनी आमच्या Dhumakul Maharashtra Newsचे रिसोड प्रतिनिधी केशव गरकळ यांना बोलताना सांगितलंय. प्रतिनिधी केशव गरकळ, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.